सर्वसामान्याच्या हितासाठी जगणारा राजा शिवेंद्रसिंह राजे भोसले. आपली राजकीय सुरुवात अजिंक्यतारा सहकारी बँकेच्या अध्यक्ष पदापासून झाली. खऱ्या अर्थात राजकीय प्रवास येथूनच सुरू झाला. अभयसिंह राजे भोसले यांच्या निधनानंतर राजकारणात सक्रियपणे सहभागी झालात. त्यानंतर 2004मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर सलग तीन वेळा साताऱ्यातून आमदारकीपदी निवडून आलात. त्यानंतर 2019मध्ये विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादीला रामराम ठोकत आमदारकीचा राजीनामा दिला आणि भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. त्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर सातारा मतदारसंघातून निवडून आलात. आज महाराष्ट्र राज्याचे बांधकाम मंत्री म्हणून आपली ओळख निर्माण झालेली आहे. लातूर जिल्ह्याला ओळख देणारे माजी महामहिम शिवराज पाटील चाकूरकर, माजी मुख्यमंत्री दिवंगत शिवाजीराव पाटील निलंगेकर, माजी मुख्यमंत्री दिवंगत विलासराव देशमुख साहेब यांचा हा जिल्हा आपण जिल्ह्याला पालकमंत्री म्हणून लाभले आहात. अभिनंदन. लातूर जिल्ह्यातील छत्रपती शिवाजी महाराज यांचे वंशज असलेले महाराष्ट्र राज्याचे मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले, राज्यपाल यांच्या आदेशान्वये पालकमंत्री पदाची घोषणा झाली. आपण प्रजासत्ताक दिनाच्या नंतर हा दुसरा दौरा करत आहात. या दौऱ्यात नियोजन समितीच्या बैठकीला उपस्थित आहात. तेव्हा नियोजन समितीमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयात पत्रकार परिषदेच्या पत्रकारावर व त्यांच्या विषयावर आपण लक्ष केंद्रित केलात, तेव्हा शासकीय अधिकारी यांनाही धारेवर धरलात. ही बाब लक्षात आली, कारण की आपण छत्रपती शिवाजी महाराज यांचे वंशज आहात. आपल्या मतदारसंघात सर्वांना समानता देणारे नेतृत्व आहात. तेव्हा काम करण्याची पद्धती आगळी वेगळी आहे, हे येणाऱ्या काळात सिद्ध होईलच. पण आपण जिल्ह्यातील आराखडा व समान निधीसह लक्ष द्याल यात मात्र शंका नसावी. गुत्तेदारांची टक्केवारी हा विषय बराच चर्चेत आहे व कामाचा दर्जाही नसताना बिल उचलणे व तेथे गरज नाही किंवा मागणी नाही या ठिकाणी शासकीय रकमेची कार्यकर्ता म्हणून म्हणून उधळपट्टी करणे असेही होता कामा नये. पहिल्या दौऱ्यात भारतीय जनता पक्षाची गटबाजी न करता पक्ष वाढवण्यावर भर देण्याचा मानस असल्याचे दिसून येते. जसे औसा विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टी आमदार अभिमन्यू पवार यांच्या निवासस्थानी भेट, भारतीय जनता पार्टी नेत्या अर्चनाताई पाटील चाकूरकर यांच्या निवासस्थानी भेट, माजी आमदार भारतीय जनता पार्टी नेते शिवाजीराव पाटील कव्हेकर यांच्या शैक्षणिक संकुलास भेट देऊन पक्षवाढ यावर आपण भर देत आहात. असो, नियोजन समिती सदस्य बरखास्त झाल्याने भारतीय जनता पार्टी पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या नियुक्तीवर विशेष लक्षही द्याल. राजकारणापेक्षा मतदारसंघाच्या विकासाला कायम प्राधान्य देणाऱ्यापैकी आपण आहात. जिल्ह्यातील समस्या व अनेक प्रश्न आहेत, जसे स्वस्त धान्य दुकानदार यांची मनमानी, गरिबांना अन्नधान्य वेळेवर न देणे, पंतप्रधान आवास योजना, निराधार समस्या, तहसील कार्यालयात न सुटणे, महसूल कर्मचारी अधिकारी यांची मनमानी, शेतकरी व मोलमजूर यांच्या समस्या, शेतकरी यांच्या मालाला भाव, जिल्हा परिषद, पंचायत समिती, दुय्यम निबंधक कार्यालय, तहसील कार्यालय, लातूर महानगरपालिका येथील वरिष्ठ अधिकारी व कर्मचारी यांची मनमानी, लातूर शहराची हद्दवाढ, पार्किंग, गंजगोलाईतील हातगाडे, रयतू बाजार, कत्तलखाना, कब्रस्तान, खुले आम मटका गुटखा, अवैध वाहतूक, वाळू तस्करी, लातूर जिल्हा रुग्णालय, सुपर स्पेशालिटीच्या आरोग्य सुविधा, लातूर शहराचा जिव्हाळ्याचा पाणी प्रश्न, अनेक विकास कामे मार्गी लावण्यासाठी जिल्ह्यातील डांबरी रस्ता, वीज, समाज मंदिर, अंगणवाडी, शाळा इमारत, पाणी पुरवठा योजना, आपल्या कार्याचा आलेख लातूर पाहतील असे कार्य आपल्या हातून व्हावे, कारण आपण राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचे वंशज आहात. शिवेंद्र सिंह राजे यांच्या कार्यांचा सुगंध चंदनाप्रमाणे सातारा जावली मतदारसंघात दरवळत आहे. समस्या सोडवण्यासाठी अहोरात्र कष्ट घेणाऱ्या बाबा राजेंनी प्रचंड ध्येयवाद, अविरत कष्ट करण्याची तयारी होती. सामान्य माणसाविषयी असणारा जिव्हाळा आणि आपुलकी यातून लोककल्याणाचा वसा कायम जोपासला. तोच वसा आपण लातूर जिल्ह्यातील जनतेच्या अपेक्षा, समस्या जाणून घ्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे तातडीने मार्गी लावावेत यासाठी सर्वांना सोबत घेऊन प्रश्न समस्या सोडवाल हीच अपेक्षा. त्यामुळेच राजकारणापेक्षा विकासाला महत्त्व देणारे आपण राजे आहात हेच आपण दाखवून द्याल हीच लातूरकरांची अपेक्षा आहे व सर्वसामान्यांच्या हितासाठी जगणारा राजा म्हणून सध्या लातूरात शिवेंद्र सिंह राजे भोसले यांची चर्चा होत आहे. News Tadka संपादक हरुण सय्यद यांच्याकरिता अब्दुल समद शेख.